सिंह किंवा सिंहिणीच्या तावडीत एकदा अडकल्यानंतर एखाद्या प्राण्याचं जीवन सुटणं जवळपास अशक्यच होऊन जातं. इतकंच नाही तर ते जगातील सर्वात धोकादायक शिकारी मानले जातात. ते काही मिनिटांमध्येच बलाढ्य प्राण्याचा देखील जीव घेऊ शकतात. जंगलात जिवंत राहणं सोपं काम नाही, कारण कधी कुठून हल्ला होईल हे देखील सांगता येऊ शकत नाही. जंगलातला एक नियम आहे, जगा किंवा मारलं जा. आणि याच नियमाची साक्ष देणारा एक थरकाप उडवणारा दृश्य सध्या सोशल मीडियावरती तुफान गाजतंय. सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे मजेशीर असतात. त्यामध्ये आणखी एक व्हिडिओची भर पडलेली आहे. या व्हिडिओमध्ये असं दिसते की जंगलाची राणी सिंहीण एका झेब्रावर अशा पद्धतीने तुटून पडले की काही सेकंदातच संपूर्ण शिकार पार पडते. ही घटना इतकी थरारक आहे की पाहणाऱ्याच्या अंगावर अक्षरशः काटा आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते मित्रांनो, जंगल सफारीसाठी आलेली गाडी रस्त्याच्या मधोमध उभी आहे. त्या गाडीतील पर्यटक फोटोसाठी तयारी करत असतानाच अचानक एक झेब्रा धावत येतो, पण त्याला कुठूनच अंदाज येत नाही की त्याचा मृत्यू काही पावलावर उभा आहे. काही क्षणातच झुडपामध्ये एक जबरदस्त सिंहीण झेप घेते आणि झेब्रा थेट जमिनीवर आदळतो. या सिंहिणीचा वार इतका जबरदस्त असतो की झेब्राला उठून पळण्याची एकही संधी मिळालेली नाही. एका झटक्यात ती त्याला जेरबंद करते आणि काही सेकंदातच शिकार संपते. हे दृश्य इतकं भयानक आहे की कॅमेरा मागून देखील भय जाणवतंय. हा थरारक व्हिडिओ नेचर हंट डायरीज या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. हजारोंनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक विविध अशा कमेंट्स नेटकरी करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, जंगलात एवढा निर्दयपणा याआधी कधीच पाहिला नव्हता. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, शेरणीच्या त्या एका झटक्यानं सर्व संपवलं. तर काहींनी प्रश्न उपस्थित केला आहे की सफारी गाडीतील लोकांनी काही प्रयत्न करायला नको होते का? पण जंगलाचा नियम असाच आहे, हस्तक्षेप न करता निसर्गाचं स्वतःचं चक्र चालू देणं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.